आपल्या मुतगे गावचे सुपुत्र, त्याचप्रमाणे न्यू इंग्लिश स्कूल मुतके सन 1991-92 या तुकडीचे माजी विद्यार्थी, आपल्या सर्वांचे परममित्र श्री सतीश पंडित पाटील यांना सरकारी मराठी शिक्षक कल्याण संघ बेळगाव ग्रामीण यांच्या वतीनं दिला जाणारा आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सरांचा सन्मान केला. त्याबद्दल या ठिकाणी आमच्या मित्र परिवारातर्फे सरांच्या ठिकाणी खूप खूप या ठिकाणी सरांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे या संघानं म्हणजे मराठी कल्याण संघ आपल्या मित्राशी म्हणजे गेली जवळजवळ 25 वर्ष, 99 ते आजपर्यंत या ठिकाणी 25 वर्ष या शिक्षण क्षेत्रामध्ये जे उल्लेखनीय कार्य केलेलं आहे, अनेक उत्कृष्ट असे खेळाडू त्यांनी आपल्या या शिक्षण वर्षामध्ये घडवलेले आहेत. त्याबद्दल त्यांनी या कार्याची दखल घेऊन त्यांना हा अतिशय सन्मानाचा एक पुरस्कार त्यांना बहाल केला. त्याबद्दल त्या संघटनेचं सुद्धा आपण या ठिकाणी आपल्या मित्रपरिवारच्या वतीने सुद्धा त्यांचा आपण या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे खरोखरच आपल्या मित्राचा आम्हा सर्वांना जे मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहेत, इथं भाऊ चौगुले आहे, हेमंत आहे, मारुती पाटील आहे, सुनील सुतार आहे, शांताराम भरत पाटील, शिरीष पाटील, श्रीराम पाटील, तसे या ठिकाणी परशुराम चौगुले, तसे या ठिकाणी मी म्हणजे हनुमंत कोंडसकोप, या सर्वांच्या वतीने त्या मित्राचा या ठिकाणी आपण सत्कार करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. तो सत्कार त्या ठिकाणी आपल्या मित्रानं स्वीकारावं. तसेच श्रीराम पाटील घेतलं की त्या सर्वांचा सत्कार या ठिकाणी आपल्या मित्राने स्वीकारावं असं मी त्यांना विनंती करतो.
चला लवकर मंत्र म्हणा.
हे का खाली ठेव आणि गुलदस्ता द्या.
समोर समोर समोर.
हा, चला.
द्या गुलदस्ता.
ए भरत.
पुष्पगुंज जरा संग्राम, अरे
ठीक आहे.
ये रे.
गडबड करा जरा.
हा.
जरा हात धरा, हात धरा.
हा, चला सगळे.
धरे बाबा, श्रीराम.
एक बी फोटो येतो सगळ्यांचे.
धरा बाळा.